तर कसे आहात मित्रांनो? पुन्हा एक जागा निघालेल्या आहेत, जे की सातारा DCC bank भरती निघालेली आहे. मित्रांनो, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 323 जागांची भरती DCC बँकने काढलेली आहे. तर जाणून घेऊया पदं कोणते कोणते आहेत, कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहेत आणि शैक्षणिक पात्रता काय आहे, सर्व काही सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टोटल जागा तुम्हाला सांगितलं, टोटल जागा जी आहेत 323 जागांची हे भरती निघालेली आहे. आता बघूया पद क्रमांक पहिला, कनिष्ठ ज्युनियर क्लर्क. ज्युनियर क्लर्कसाठी 263 जागांची रिक्त जागा आहेत आणि त्यासाठी जे शैक्षणिक पात्रता जे आहे, कोणत्याही शाखेमध्ये पदवी पाहिजे आणि MSCIT झालेली असावी. पद क्रमांक 2, कनिष्ठ शिपाई ज्युनियर पिऊन, त्याच्यासाठी 60 जागा हा रिक्त पद आहेत. तर त्याच्यासाठी बघूया शैक्षणिक पात्रताचे जे आहे, 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि इंग्रजी व संगणकाचे ज्ञान असणं गरजेचं आहे. तर जाणून घेऊया वयाची अट काय आहे. तर 21 ते 38, 21 ते 38 वर्ष हा पद क्रमांक 1साठी 21 ते 38 वर्ष पाहिजे. पद क्रमांक 2, 18 ते 38 वय असणं गरजेचं आहे पद क्रमांक 2साठी. नोकरीचं ठिकाण हे सातारा असणार आहे. आणि मेन जाणून घेऊया फी. फी जे आहे सर्वांना समान आहे. SC, ST, OBC असे सेमच फी आहे, म्हणजे ST, OBC आणि ओपनला असे वेगळे वेगळे फी नाही आहे, सर्वांना सेम फी आहे. 590 ही रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे 21 ऑगस्ट आहे लास्ट तारीख. आणि परीक्षा जी आहे तर नंतर तुम्हाला कळवण्यात येईल. जर तुम्हाला लगेच अर्ज करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, जाऊन तुम्ही तिथे अर्ज करू शकता आणि वेबसाईटला व्हिजिट करू शकता, आणखी माहिती घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कमेंट करा. जर तुमची काही क्वेरीज असेल किंवा क्वेश्चन असतील नक्कीच मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.